Bhadipaच्या कलाकारांना तुम्ही कायम आपल्याला एंटरटेन करताना बघितलंय, पण त्यांना जेव्हा ब्रेक हवा असतो तेव्हा ते कुठे जातात हेच आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र पावसाळा आहे, महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणं आहेत जिथे सगळे फिरायला जात असतात. तुझं आवडीचं ठिकाण कुठलं आहे जिथे तुला ब्रेक हवा असला की तू जातोस?
मला ब्रेक हवा असला की मी खायला जातो बेसिकली, कारण मला ठिकाणं फिरण्यापेक्षा मला शहर खाद्यसंस्कृतीहून जास्त आवडतं. जसं मी jalgaonला जातो तर अमर रगडा आहे, मी तिथं जातो. 2-3 रोहिणीची कांदा कचोरी आहे तिथं जातो, किंवा नागपूरला गेलो तर 1-2 माझी तरी पोह्याची ठिकाणं आहेत, काही खानावळी आहेत, मी तिथं जातो.
एखादी तुझी फेवरेट आठवण सांगायची झाली एखाद्या ठिकाणची महाराष्ट्रातल्या, जेव्हा तू एकदम असा ब्रेकवरती ट्रिपवरती गेलास, फिरायला गेलास, ती कुठली आहे?
मी jalgaonला असताना एकदा ट्रेकवरती गेलो होतो आणि वापस येताना वाट हरवलो होतो, तेव्हा मी तिथं ठाकरांच्या घरी जेवलो होतो. तो one of the finest memory की ते पिठलं मी आजपर्यंत कधीही खाऊ शकलो नाही परत कधी, कारण ठाकर लोकांनी त्या संध्याकाळी बसवून घेतलं, बोलवलं आणि आम्ही कुणी एकटाच होतो मी जवळपास, आणि 1-2 मित्र होते बहुतेक, त्यांनी तिथे बसून जेवलो होतो आम्ही. One of the finest memory आहे माझी ती.